नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. परभणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रथम माजी महापौर प्रताप भैया देशमुख यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्याची शोककळा. परभणी शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस महानगर शहराध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांच्या निवासस्थानी संपर्क कार्यालयावर त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाची वार् वार्ता कळताच परभणी जिल्हा शोकसागरात बुडाला. जिल्ह्यात विविध ठिकाणी बाजारपेठ बंद ठेवून अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचा प्रचारही सर्व पक्षांनी थांबवले थांबविल्याचे दिसून आले. परभणी जिल्ह्यात अजित पवार यांच्या निधनाची वार्ता जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचा प्रचार सर्वपक्षीय उमेदवारांनी थांबवून या नेत्याला श्रद्धांजली दिली.
पण प्रश्न.
आज राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांचं विमान दुर्घटनेमध्ये जो अपघात झाला आहे, त्यांचं निधन झालेलं आहे. आज परभणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आपण या ठिकाणी थांबलात, काय सांगाल आपण?
आज सकाळी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली आणि जे ऐकायला आलं त्याच्यावर कुठंतरी विश्वास न बसणारी बातमी आमच्या कानावर आली. टी व्हीच्या माध्यमातून ज्यावेळेस कळालं की बारामती एअरपोर्टवर प्लेन क्रॅश झालं आणि त्यामध्ये सहा लोकांचं निधन झालं. त्यामध्ये आमचे नेते आदरणीय अजितदादा पवारसाहेब होते आणि त्या दुर्दैवी घटनामध्ये आणि त्या काळाच्या ओघामध्ये आम्हाला ते सोडून गेले. खरं तर अजितदादा पवार हे पूर्ण महाराष्ट्राला परिचित असणारा आणि बोल बोलले जैसा चाले त्याची वंदावी पावले या वृत्तीप्रमाणे काम करणारा नेता म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादीचे असतील किंवा इतर पक्षाचे असतील सर्व त्यांच्यावर विश्वास ठेवून काम करत होतो. पण आज जी घटना घडली ही महाराष्ट्रासाठी फार मोठी पोकळी निर्माण करून करून गेली. दादाबद्दल बोलणं किंवा त्यांच्या आठवणीबद्दल बोलणं तर हे फार मोठा हे होईल, पण आजच्या परिस्थितीमध्ये आमच्यासारखे कार्यकर्ते जे दादावर विश्वास करून राजकारणामध्ये आले किंवा दादाच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही काम करत होतो त्यांच्यासाठी फार मोठी दुर्दैवी घटना ही आहे. जास्त तर काही नाही, पण दादाच्या परिवाराला, राष्ट्रवादी परिवारा परिवाराला ईश्वर या घटनेतून बाहेर निघण्याची शक्ती देवो आणि दादाच्या आत्म्याला शांती मिळो एवढीच प्रार्थना मी या ठिकाणी.